श्री स्वामी समर्थ. भगवान भोलेनाथाचे सर्व समस्यांवर 25 तोडगे. 1. वाईट नजर घरापासून दूर ठेवण्यासाठी घरात एक छोटेसे तरी बेलपत्राचे रोपटे लावावे. 2. बेलपत्र वनस्पती सर्व नकारात्मक ऊर्जा काढून टाकते आणि वातावरणास सकारात्मकतेने भरते, चांगले आरोग्य आणि समृद्धी देते. शिवाय बेलपत्राच्या झाडाखाली दिवा लावल्याने शिक्षणाचा फायदा होतो. 3. घरातील नकारात्मक ऊर्जा काढून टाकून घरामध्ये सकारात्मकता पसरवण्यासाठी बेलपत्राच्या झाडाखाली दिवा लावा. 4. घरातील चंद्र समस्या टाळण्यासाठी घरामध्ये बेलपत्राचे रोप लावावे. 5. बेलपत्र वाढवण्याची उत्तम दिशा म्हणजे घरातील सदस्यांचे आरोग्य राखण्यासाठी आणि घरातील सदस्यांमधील मतभेद दूर करण्यासाठी वायव्य दिशा, ते मध्यभागी ठेवले पाहिजे. 6. लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी बेलपत्र उत्तर दिशेला ठेवावे. 7. बेलपत्राच्या झाडाची त्वचा, मुळे, फळे आणि पाने या सर्वांचा उपयोग विविध रोगांवर उपचार करण्यासाठी केला जातो. हिरड्यांमधून रक्त येणे, दमा, कावीळ, रक्ताशय आणि इतर अनेक आजार या पवित्र वृक्षाने बरे होऊ शकतात. 8. बेल फळातील टॅनिन कॉलरा आणि अतिसाराच्या उपचारात मदत करते आणि फळाची वाळवलेली पावडर जुनाट अतिसारावर उपचार करण्यासाठी वापरली जाते. 9. वनस्पतीमध्ये अँटीफंगल आणि अँटीव्हायरल गुणधर्म आहेत, जे आपल्याला शरीरावरील अनेक संक्रमणांवर उपचार करण्यास मदत करते. 10. बेलाची पाने अत्यंत उपचारात्मक आहेत, कारण त्याचा अर्क तुम्हाला कोलेस्ट्रॉलवर चांगले नियंत्रण ठेवण्यास मदत करू शकतो. 11. बेलपत्रामधून काढलेला तेलाने सर्दी आणि दमा यांच्यासारखे श्वासाचे विकार बरे होतात. 12. रोजच्या आहारात तूप आणि फाडलेला बेल फळाचे मिश्रण केल्यास विविध हृदयरोग टाळता येतात. 13. बेलफळ बद्धकोष्ठता दूर करते. बेल फ्रूट पल्प, मीठ आणि काळी मिरी आतड्यांमधून विषारी पदार्थ काढून टाकण्यास मदत करते. 14. उच्च रेचक सामग्रीमुळे बेलपत्र रक्तातील साखरेची पातळी नियंत्रणात करण्यासाठी फायदेशीर आहे. 15. बेलपत्राचा वापर केल्याने तुम्हाला त्वचेवरील पुरळ आणि जास्त घाम बरा होऊ शकतो, तसेच शरीराची दुर्गंधी दूर करण्यास मदत होते.
16. बेलपत्राचा रस प्यायल्याने केस गळण्याची समस्या दूर होईल. ते कोरडे केस आणि खडबडीत गुळगुळीत करेल. 17. बेलपत्र त्वचेवरील डाग काढून टाकण्यास मदत करते, जे औषधांच्या दुष्परिणामांमुळे दिसू शकतात. 18. बेलपत्र या फळातील टॅनिनची उपस्थिती त्वचारोग आणि मूळव्याधावर प्रभावीपणे उपचार करण्यास मदत करते. प्राचीन काळात या समस्यांवर उपचार करण्यासाठी कच्चा बेल पत्राच्या फळाचा अर्क वापरला जात असे. 19. बेलपत्रामध्ये अँटीऑक्सिडंट संयुगे देखील असल्याने ते गॅस्ट्रिक अल्सरशी लढण्यास मदत करते. 20. बेलपत्र फळाचा अर्क देखील प्रतिजैविक कार्य असल्याचे सिद्ध झालेले आहे. अनेक संशोधकांनी असा निष्कर्ष काढला आहे की ते शरीरातील अनेक संक्रमणांवर उपचार करण्यास मदत करते. 21. शरीरात व्हिटॅमिन सीची कमतरतेमुळे रोग होऊ शकतो. हा रोग एखाद्या व्यक्तीच्या रक्तवाहिन्यांवर परिणाम करतो, परंतु बेलाने उपचार केला जाऊ शकतो. बेलपत्र एक समृद्ध जीवनसत्व स्रोत म्हणून एखाद्याच्या आहारात समाविष्ट केल्यास हा रोग बरा होऊ शकतो. 22. बेलाचा अर्काने दाहक विरोधी गुणधर्म देखील असतात. तुम्हाला फक्त सुजलेल्या भागात बेलाचा अर्क लावायचा आहे. 23. रेचक भरपूर प्रमाणात असल्यामुळे रक्तातील साखरेची पातळी नियंत्रणात ठेवण्यासाठी बेलपत्र उपयुक्त ठरते. आहारात समाविष्ट केल्यावर ते तुमच्या स्वादुपिंडाला ऊर्जा देते. रक्तातील साखरेची पातळी व्यवस्थापनासाठी आवश्यक प्रमाणात इन्सुलिन तयार करते. 24. शिवपुराणात सांगितलेले आहे की जर एखाद्या व्यक्तीने शिवलिंगावर बेलपत्र अर्पण केले तर त्याला 1 कोटी कन्यादानाचे पुण्य मिळते. सोमवारी शिवलिंगावर बेलपत्र अर्पण केल्याने गरिबी दूर होऊन माणूस प्रगतीच्या मार्गावर वाटचाल करतो. 25. बेलपत्र हे भगवान शंकराला विशेष प्रिय आहे. त्यामुळे इच्छापूर्तीसाठी सोमवारी 21 बेलपत्रावर ओम नमः शिवाय लिहून शिवलिंगावर अर्पण करावे. शिवपूजेत बेलपत्राचे आध्यात्मिक महत्त्व आहे. बेलपत्र अर्पण केल्याने भगवान शंकर लवकर प्रसन्न होतात आणि भक्तांच्या मनोकामना पूर्ण करतात. त्यामुळे सोमवारच्या दिवशी भगवान शंकराची पूजा करताना बेलपत्र आवर्जून अर्पण करावे. श्री स्वामी समर्थ.